राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी वेगळा विषय घेऊन आलोय आणि तुम्हाला हे यूट्यूबला कुठंच पाहायला भेटणार नाही आणि यूट्यूबच्या कोणत्याच चॅनलवर तुम्हाला हे पाहायला भेटणार नाही. आजचा जे विषय मी तुम्हाला जे सांगणार आहे ते, कारण हा जे संगीत शेतीचा विषय मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हे विषय माहिती का, 1904मध्ये डॉक्टर बॅनर्जी यांनी एक म्हणजे त्यांनी त्यांच्या शेतावर किंवा पिकावर, एखाद्या पिकावर त्यांनी संशोधन करून नंतर ते आपल्या पर्यंत त्यांनी पोहोचवलं आहे आणि मी त्यांचा अवलंब केला आहे त्याचा. आणि ते केल्याच्या नंतर मला सुद्धा असा फरक वाटला की बाबा संगीत शेतीमुळं चांगला फायदा होतोय. कारण माहिती का, मागे मी 2-3 व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपल्या पिकाला सुद्धा आपल्याला जशा भावना आहेत तशा आपल्या पिकाला पण भावना असतात. त्याच्यामुळे पिकात जर गेलं तर निगेटिव्ह कोणतंच बोलायचं नाही किंवा वाईट बोलायचं नाही की माझं पीक असं आहे, माझं पीक तसं आहे. पिकापाशी गेलं तर चांगलंच बोलायचं, कारण पिकाला भावना आहेत. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की पिकात जा किंवा आपल्या काळ्या आईची जर सेवा करत असताना काळ्या आईविषयी वाईट काहीच बोलायचं नाही, सगळं चांगलं एकदम पॉझिटिव्हली बोलायचं. म्हणजे जेणेकरून जे आपली काळ्या आई, काळ्या आईला असं वाटतं की बाबा आपलं हे लेकरू, आपलं लेकरू आपल्याला चांगलंच म्हणतंय, त्याच्यामुळे आपण तिची चांगली स्तुती करायची आणि आपल्या पिकाचं पण आपलं जसं बाळाला आपण सांभाळतो त्याच पद्धतीने आपण पिकाला सुद्धा सांभाळून त्याची जडणघडण होण्यासाठी आपल्याला त्याला चांगल्याच पद्धतीने आणि चांगलंच बोलायचे. कारण पिकापाशी जर वाईट बोललो तर वाईट परिणाम नंतर ते आपल्याला दिसून येते. तसंच डॉक्टर बॅनर्जी यांनी 1904मध्ये त्यांच्या लक्षात आल्याच्या नंतर हे लोकांपर्यंत पोहोचण्याचे त्यांनी काम केलेले. ह्याच्याही अगोदर ज्यावेळेस महाभारतामध्ये श्रीकृष्णांनी यांनी पावा वाजवायची, त्यांची म्हणजे बासुरी वाजवायची. बासुरी वाजवत असताना काय करायचे, ज्या गायी असतात, गायी यायच्या आणि दुधात सुद्धा त्याला वाढ म्हणजे आपण पाहतो की दूध त्यावेळेस गोकुळामध्ये दूध भरमसाठ असायचं, कारण त्या ज्या बासुरीमध्ये जे संगीत होतं आणि त्या बासुरीमधून जे आवाज निघायचा त्या आवाजाच्या प्रत्येक आवाजाने म्हणजे संगीत शेतीचं महत्त्व सांगतो मी तुम्हाला. त्या आवाजामुळे म्हणजे त्या गायींना सुद्धा चांगला परिणाम व्हायचा, त्याच्यामुळं त्यांच्या दुधात सुद्धा वाढ त्यावेळेस व्हायची. तर आता सुद्धा बरेचसे आपले शेतकरी बांधव संगीत शेतीचा प्रयोग सुद्धा चालू केला आहे त्यांनी आणि काही काहींच्या असं गोठ्यामध्ये सुद्धा त्यांनी असं संगीत लावलेलं आहे. सकाळच्या वेळेस जर समजा संगीत लावलं तर त्यांच्या दुधात सुद्धा वाढ झालेली दिसली आणि तेवढा परिसर एवढा म्हणजे प्रसन्न झालेला त्याला सुद्धा आढळला. बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी आपल्याला कळवलं सुद्धा, म्हणजे इथून जे बघून गेले त्यांनी त्यांचा अवलंब केलाय आणि त्यांच्यासुद्धा चांगलं वाटलं. म्हणून मला तर अनुभव आहेच, पण त्याच्यामुळं मला असं वाटलं की बाबा आता थोडं औषधाच्या बाजूला ठेवून थोडासा हा विषय थोडासा पुढं सारखावा म्हणून मी हा विषय घेतलाय. तर त्यासाठी आपल्याला माहिती काय लागतंय, एखादं बाजारामध्ये आता तर टेप कुठं पण भेटायला लागले, ते 500-600 रुपयापर्यंत आपले एक USBचं कार्ड टाकून म्हणजे मेमरी कार्ड टाकून कुठं पण चालू होते. हे जुगाडाला जोडून ठेवलेले आणि साऊंड एक छोटा. आपल्याला साऊंड काय करायचं, तुम्ही एक वापरून बघा अगोदर. काय करा, एकच वापरून साऊंड वापरून बघा. एक 100 फुटाच्या अंतरावर प्रत्येक इकडे 100 फूट, इकडे 100 फूट, तितक्या भागातलं पिकात सुद्धा एवढा फरक वाटला ना. पण ज्या त्या पिकासारखं समजा पीक जर समजा फळबागेचं जर पीक असलं तर त्याच्यासारखं त्याला संगीत, दमदार संगीत लावावं लागेल. आणि ज्यावेळेस आपल्याला समजा कमी कालावधीची पिकं तर तिथे आपल्याला भरभर वाढणारी म्हणजे समजा लावणीसारखे संगीत आहे. लावणीचं काय होतंय, त्याची जी स्पीड आहे म्हणजे जे गाण्याची स्पीड आहे, गाण्याची स्पीड ही फास्ट असते. त्याच्यामुळे काय होतं, ते पीकसुद्धा फास्ट वाढतंय. आणि जर समजा त्या ठिकाणी भूपाळीसारखं संगीत वाजवलं म्हणजे संगीत म्हणजे आपलं कोणतं भक्तिगीतं हे ते लावले तर त्याची वाढ कमी होऊन त्याचे जे कणीस आहे, आता ज्वारीचं कणीस मोठं होतंय. त्याच्यामुळे काय करायचं, ह्याच्यात आपल्याला दोन्हीचं म्हणजे व्यवस्थित संतुलन कसं ठेवता येईल आपल्या पिकात आणि संगीतात, हे ठेवून व्यवस्थित त्या पद्धतीने ठेवायचे. आता हे तुम्ही म्हणता साऊंड किती फुटावर लावायचं, तर आपल्याला साऊंड प्रत्येक 100 फुटावर एक साऊंड लावायचा, प्रत्येक 100 फुटावर. कारण माहिती आहे का, 100 फुटावर लावण्याचं कारण काय आहे, इकडं 50 फूट आवाज जातोय म्हणजे चारी बाजूने 50-50 फूट अंतर ते कापतंय, म्हणजे दोन्ही मिळून 100 फुटाचं अंतर ते कापतंय. आणि तिकडं 50 आणि हे 50 दोन्हीचं एक कॉम्बिनेशन होतंय. त्याच्यामुळे काय करायचं, एका ठिकाणी टेप रेकॉर्डर ठेवून तुम्ही आता बाजारामध्ये तर आपल्या भरपूर भेटायला लागलेलं आहे, एका ठिकाणी ठेवून ॲम्प्लिफायर हे ते बऱ्याचशा हे करायला होते, तर पण आपल्याला एवढं खर्चात जायची काम नाही. कारण एखादं जर जुना जरी टेप रेकॉर्ड, माझ्याकडे हे जुनाच आहे, 5-7 वर्षापासून हेच वापरतो मी, तर जास्त काय खर्चात घ्यायचं काम नाही. हे एकदम 400 ते 500 रुपयामध्ये सगळं होऊन जाते. त्याच्यामुळे तुम्ही एक प्रयोग करायला काय हरकत नाही. तुम्ही भले मला येड्यात जरी काढलं किंवा जरी म्हणलात तुम्ही अण्णासाहेब तुम्ही काही म्हणतात, पण तुम्ही हा प्रयोग करून बघा. याला काय पैसे द्यायचे घ्यायचे काय नाही. तुमच्या घरी प्रत्येकाच्या घरी टेप रेकॉर्डर असते किंवा एखादा जुना जरी मोबाईल असला तरी तुम्ही त्याचा वापर करू शकतात. तर ह्याच्यामुळे संगीत शेतीचे फायदे काय आहेत, त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, एकतर पिकात उत्पन्नात वाढ झालेली आपल्या लगेच लक्षात येते. म्हणजे पीक चालू असतानाच आपल्या लक्षात येते. कारण हे पीक आहे हे 100 फुटा म्हणजे 50 फूट इकडे 50 फूट इकडं, जे ह्याच्यात वाढ झालेली तुम्हाला दिसते. कारण त्या बाजूला मी हे लावलेलं नाही, साऊंड लावलेलं नाही. तिकाडी बाजूची ज्वारी ही कमी वाढलेली. आपले बरेचसे बांधव आलेले आहेत शेतात, त्यांनी पण पाहिलं की खरंच अण्णासाहेब तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे. कारण ह्या बाजूला बघताय तुम्ही उंच वाढलेली आणि पलीकडे जसं जसा आवाज कमी होईल तसं तसं त्याची उंची कमी झालेली. आता माझ्याकडे त्यावेळेस अडचणी होत्या, त्याच्यामुळे मला काही लावता आलं नाही, लाईटची अडचण सगळ्या गोष्टी. आणि लावायचं कधी, हे 24 तास कधीच ठेवायचं नाही. 24 तास न ठेवण्याचं कारण माहिती आहे का काय आहे? कारण माहिती आहे का, 24 तास जर ठेवलं, कोणती गोष्ट जर आपण तीच तीच वारंवार वारंवार जर करत गेलो तर आपल्याला काय होतं, ते पांचटपणा वाटतंय. त्याच्यामुळं काय करायचं आहे, प्रत्येक दिवशी कमीत कमी एक तास, कमी एक तास जरी ठेवलं तुम्ही, संध्याकाळी वेळेस ठेवा, दिवसा ठेवा, कधी ठेवा, तर एवढं ठेवायचे, दिवसभर रात्रभर ठेवायची काही गरज नाही. ह्याच्यामुळे फायदे काय आहेत माहिती आहे का? ज्यावेळेस समजा आपल्याला ही ज्वारी राखणी करायची त्यावेळेस जर आपण टेप रेकॉर्डर जर लावलं, टेप लावल्याच्या नंतर जे पक्षीसुद्धा जवळ येत नाहीत, कारण त्यांना असं वाटतं की तिथं जवळपास कोणतरी माणूस आहे, त्याच्यामुळे ते जवळपास फिरकत नाहीत. तुम्ही एक अनुभव घेऊन बघा. आणि दुसरी गोष्ट, जर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही लावलं, संध्याकाळी 10-11च्या दरम्यान जर लावलं तुम्ही, तर त्यावेळेस माहिती आहे का, जे रानटी प्राणी येतात ते रानटी प्राणीसुद्धा येत नाहीत, कारण त्यांनासुद्धा असं वाटतं की जवळपास कोणतरी आहे, मग त्याच्यामुळे ते जवळपास कोणी येत नाही. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची बरं का, ज्यावेळेस आपण हे दिवसा संगीत वाजवू, दिवसा लावल्याच्या नंतर आज अगोदरच आपल्याकडे मजूर भेटत नाहीत मित्रांनो. आणि मजूर जर आले तर काय होतं, कामाच कंटाळा आहे ते. आणि हे संगीत लावल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण ते दिवसभराचे जे काम करतात त्या कामामध्ये जवळपास 30% फरक जाणवला मला. 30% म्हणजे दिवसभराचे ज्या गाड्याने किंवा बाईने एखादं काम केलं दिवसभराचं, एक काकरी जर लागत असली कमीत कमी सव्वा काकरी म्हणजे 25% काम, 25 ते 30% कामात वाढ झालेली मला दिसली. त्याच्यामुळं ती एक फायदा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपलंसुद्धा प्रसन्न राहते. म्हणजे एक तर पैशाची बचत, कामातसुद्धा बदल आणि पिकात उत्पन्नातसुद्धा वाढ झालेली दिसली. तर त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही. 100 फुटा लावायचं प्रत्येक साऊंड, तुम्ही एक जरी लावून बघितला, लावून बघायला काहीच हरकत नाही. एवढा फरक तुम्हाला सगळ्या पिकाला जमतंय, संत्रा जमतंय, डाळिंब जमतंय, अंगूर जमतंय, पेरू, कोणतीही फळबाग, आंबा म्हणजे फळ आपली ही जरी असली तुमची भाजीपाला जरी असला तरीसुद्धा त्याचा वापर करायला जमते मित्रांनो. तर मित्रांनो, हे यूट्यूबला कोणत्याच चॅनलवर तुम्हाला ही माहिती पाहायला भेटणार नाही, फक्त आपल्याच चॅनलवर ही पाहायला भेटली. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, मला बरेचसे फोन आले की बाबा अण्णासाहेब तुम्ही जे हे प्रयोग केलेले आहेत हे तुमचे व्हिडिओ पाहताना आम्हाला ॲडव्हर्टाईजचा त्रास होतोय. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय, मला ॲडव्हर्टाईजमधून जे काय पैसे मिळतात आतापर्यंत 1 रुपयासुद्धा मिळाला नाही, मी शपथ घेऊन सांगतोय, आणखीन 1 रुपयासुद्धा मिळाला नाही. आणि तुमच्यासाठी खास तुमच्यासाठी मी जे हे चॅनलचे जे मॉनिटायझेशन झालेले, हे मॉनिटायझेशनसाठी जे रद्द करण्यासाठी मी यूट्यूबला अर्ज केलेला आहे, म्हणजे मेल पाठवलेला आहे. त्याच्यामुळं आता जी ही सेवा आहे ही पूर्णपणे जीवतून पहिल्यापासून मी तर सांगतच आलो तुम्हाला, पण आणखीनसुद्धा मला जे तुम्हाला सांगण्याची तळमळ आहे आणि जे मला 4 पैसे भेटायचे होते ते सुद्धा मी कॅन्सल केले, फक्त कशासाठी, एक काळ्याची सेवा जी आपल्याला करायची तर पूर्णपणेच करायची. म्हणजे कारण काय होतंय, 4 पैशाचे जर मागं राहायला लागलो तर आपण, तर काय होतंय माहिती आहे का, तर त्याच्यात थोडासा स्वार्थपणा येते, त्याच्यामुळे ते स्वार्थपणा सुद्धा कमी केला आहे. मी आपल्या शेतकरी बांधवांच्या विनंतीला मान देऊन हे ॲडव्हर्टाईजसुद्धा मी आता लवकरच तुम्हाला 8 ते 15 दिवसात ॲडव्हर्टाईजसुद्धा तुम्हाला दिसणार नाहीत. ज्या मागच्या होत्या त्या दिसल्या तर दिसत्यात, नाही तर त्या पण दिसणार नाहीत. कारण मॉनिटायझेशन मी आता पूर्णपणे बंद ठेवणार आहे. कारण आपले जे शेतकरी बांधवांना सेवा द्यायची ते पूर्णपणे जीव ओतूनच द्यायची, नाही ते द्यायची गरज नाही. कारण माहिती आहे का, एकतर कोणता निर्णय घ्यायचा असला तर आपल्याला कोणताही निर्णय घ्यायचा असला तर सर्वतोपरी म्हणजे त्याच्यात आपण झोकून दिल्याशिवाय आपल्याला काहीतरी साध्य करता येत नाही मित्रांनो. फक्त माझा एकच हेतू आहे, प्रत्येकाने स्वावलंबी बनावं. स्वावलंबी बनून स्वतःचा खर्च कसा आमला म्हणजे कंट्रोल करता येईल आणि उत्पन्नात कशी वाढ करता येईल, हेच माझे प्रत्येक वेळेस प्रत्येक शेतकरी बांधवांना सांगण्याचं माझं जे हे आहे स्वप्न आहे. आणि आपलं जे स्वप्न आहे कोणतं, सेंद्रिय स्वराज्य निर्माण करण्याचे, शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने स्वराज्य निर्माण केलं त्याच पद्धतीने आपल्याला सुद्धा सेंद्रिय स्वराज्य निर्माण करायचे. त्याच्यामुळं आपल्याला जे हे सेंद्रिय स्वराज्य आज शिवजयंती मित्रांनो, शिवजयंतीच्या निमित्ताने तुम्हाला मी हे एक संकल्प केला आहे की आपले हे ॲडव्हर्टाईज बंद ठेवायच्या आणि आपल्याला सेवा देण्याचे हे प्रयत्न मी कायम ठेवणार आहे. आणि शिवजयंती खरी साजरी आज झाली असं मला वाटतंय. आपल्याला सेंद्रिय स्वराज्य निर्माण करायचं असलं तर आपल्याला फक्त तुमच्या सगळ्यांची मला साथ हवी आणि तुम्ही जर सगळ्यांनी साथ दिली तर आपलं महाराष्ट्र, महाराष्ट्रात नव्हे तर आपला पूर्ण देश हा सेंद्रिय स्वराज्य, सेंद्रिय, पूर्ण सेंद्रिय व्हायला काही उशीर लागणार नाही मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं, सगळ्या एकजुटीने आज जी शिवजयंती, सगळ्यांना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. आणि आपलं जे महाराष्ट्र आहे हे महाराष्ट्र पूर्ण सेंद्रियमय कसा होईल आपल्याला ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तर आपण तुम्हाला हा मी घेतलेला निर्णय कसा वाटला आणि मी जी सेवा करतोय तुम्हाला खरंच चांगली वाटती का, कमेंट बॉक्समध्ये कळवा. बरेचसे काय म्हणतात की आम्ही पैसे कमवण्यासाठी हे चॅनल ओपन केलं नाही, पण मी सांगतो तुम्हाला आतापर्यंत की म्हणायच्या गोष्टी वेगळ्या असतात आणि करून दाखवायच्या वेगळ्या असतात. कारण मी तुम्हाला, तुम्ही पाहताय यूट्यूबच्या चॅनलवर, म्हणजे यूट्यूबवर जेवढे चॅनल आहेत त्यांच्यापेक्षा आपलं काहीतरी वेगळं असतं आणि आपण प्रॅक्टिकली माणूस आहेत. त्याच्यामुळं काय होतंय, आपण जे करतो ते प्रॅक्टिकली, आणि तुम्हाला मी जे सांगितलंय आतापर्यंत सगळं प्रॅक्टिकली सांगितलंय, तोंडाने सांगत नाही की हे औषध त्याच्यात कालवा, ते औषध त्याच्यात कालवा, ते औषध तयार होते, ह्याच्यामुळे त्याचा फायदा होते, असं अजिबात नाही. हे असं करा, प्रॅक्टिकली दाखवल्याच्या नंतर तुमच्या जे लक्षात आलंय आणि आपले जे सेंद्रियकडे वळण्याचा जे शेतकरी बांधवाचा कल आहे ते वाढत चाललाय मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला सेंद्रिय स्वराज्य निर्माण करायचं असलं तर आपल्याला सेंद्रिय शेती केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही मित्रांनो. पुन्हा एकदा सर्वांचे आभार. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला जी प्रतिक्रिया आहेत माझ्याबद्दलच्या त्या कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मला आणखीन व्हिडिओमध्ये काही बदल करता येत असला तर बदल करीन. माझी जी ही सेवा आहे ती अखंडित चालू राहणार आहे, त्याच्यात कोणताही बदल ठेवणार नाही किंवा माझे चार पैसे कमी झाले म्हणून मी त्याच्यात बदल करीन असं मनात सुद्धा वाटून घेणार आहे मित्रांनो. कारण माझा सेवा हाच धर्म आहे, तुमच्यासाठी सर्व काही, सर्व काही तुमच्यासाठी. शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने सर्व जे मावळे एकत्र आणले तसं आपण एकत्र यायचंय. आणि ह्या मावळ्याची एक थोडी तुटपुंजी आहे आपली जी ही आहे माझी तुम्हाला विनंती, त्या विनंतीला तुम्ही मान देऊन प्रत्येकाने कमीत कमी 10 गुंठे सेंद्रिय शेती करायला काहीच हरकत नाही मित्रांनो. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद.